तर navi mumbai महापालिका क्षेत्रामध्ये 11 builders नी सर्वसामान्यांसाठी असलेली 791 घरं लाटली असून त्यामध्ये त्यांना महापालिकेच्या अधिकाऱ्यांची मदत झाल्याचं स्पष्ट झालंय. दरम्यान या प्रकरणी विधिमंडळात आज दुपारी 2:30 सभापतींच्या दालनात बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. महापालिका हद्दीमध्ये 4000 चौरस मीटरपेक्षा जास्त भूखंड विकासकांना देण्यात आल्यास त्यांना प्रकल्पातील 20% क्षेत्रावर आर्थिक दुर्बल व अल्प उत्पन्न घटकांसाठी घरं बांधून ती mhadaकडे हस्तांतरित करण्याची तरतूद आहे. नवी मुंबईतील 11 विकासकांनी सरकारी जमीन घेऊन इमारती बांधल्या, मात्र 20% क्षेत्रावरची घरं हस्तांतरित केलेली नाहीत. तर हे विकासक कोण आहेत? भूमिराज यांच्याकडे 30 घरं आहेत जी त्यांनी हस्तांतरित केलेली नाहीत, तर बालाजींनी 200 घरं हस्तांतरित केलेली नाहीत. विजन इन्फ्राकडून 200 घरं हस्तांतरित झालेली नाहीत, तर रिजन्सीकडून 100 घरं हस्तांतरित झालेली नाहीत. B&M Buildcon कडून 30 घरं हस्तांतरित झालेली नाहीत, तर थालिया गामी यांच्याकडून 50 घरं हस्तांतरित झालेली नाहीत. दरम्यान RTI activist Praveen खेडकरांनी या संदर्भात काय प्रतिक्रिया दिली आपण पाहूया.
मधील सर्वसामान्यांना परवडणाऱ्या तब्बल 1000 घरांचा घोटाळा. सदर प्रकरणी navi mumbai महानगरपालिका तसेच नगर विकास विभाग यांच्याकडे वारंवार तक्रार करून देखीलही आज तागायत या प्रकरणावर कुठल्याही प्रकारची कारवाई करण्यात आलेली नाहीये. नगर विकास विभागचे प्रधान सचिव आसिमजी गुप्ता हे कोणत्या मंत्र्यांच्या दबावाखाली आहेत का? आमची maharashtraचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना विनंती आहे, सदर प्रकरणी उच्चस्तरीय समिती नेमून चौकशी करावी.